माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसीची मुदत वाढवली, आता एकतीस डिसेंबरपर्यंत करता येणार प्रक्रिया. व्हिडिओला पुढे बघण्यासाठी लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील महिला सक्षमीकरणाच्या दिशेने राबवण्यात येणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील दोन कोटींहून अधिक महिलांना आर्थिक मदत मिळत आहे. योजनेची परिणामकारकता वाढवण्यासाठी आणि पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली होती. मूळतः ही प्रक्रिया अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करणे बंधनकारक होते, परंतु विविध व्यावहारिक अडचणी आणि तांत्रिक समस्या लक्षात घेऊन राज्य शासनाने मुदतवाढ देण्याचा दिलासादायक निर्णय घेतला आहे. आता सर्व पात्र लाभार्थींना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करण्याची संधी मिळाली आहे. योजनेचा उद्देश आणि व्याप. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारच्या प्रमुख कल्याणकारी योजनांपैकी एक आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबातील महिलांना आर्थिक सहाय्य पुरवून त्यांचे सक्षमीकरण करणे हा आहे. योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत प्रदान केली जाते, ज्यामुळे त्यांना आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यास आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यास मदत होते. या योजनेने राज्यातील लाखो महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले आहेत. महिलांना आत्मविश्वास वाढला आहे आणि त्या आपल्या कुटुंबाच्या आर्थिक निर्णयांमध्ये सहभागी होऊ शकत आहेत. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी लाभार्थींची प्रामाणिकता तपासणे आवश्यक आहे. त्यासाठीच ई केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. या प्रक्रियेद्वारे लाभार्थींची ओळख, आधार कार्ड, बँक खाते आणि इतर महत्त्वाच्या माहितीची पडताळणी केली जाते. यामुळे योजनेचा लाभ फक्त खऱ्या पात्र लाभार्थींपर्यंत पोहोचतो आणि कोणत्याही प्रकारच्या गैरवापराला आळा बसतो. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून ही प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक बनवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. मुदतवाढीची आवश्यकता. व्यावहारिक कारणे. मूळ मुदत संपण्यापूर्वीच राज्यभरातून अनेक तक्रारी आणि अडचणी प्रशासनाच्या निदर्शनास आल्या. नैसर्गिक आपत्ती. महाराष्ट्रात यंदा पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. विशेषतः कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्ये अनेक महिलांना स्थलांतर करावे लागले, ज्यामुळे त्यांच्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत कठीण झाले होते. अनेक ठिकाणी इंटरनेट सेवा ठप्प झाल्या होत्या आणि विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. तांत्रिक समस्या. योजनेच्या अधिकृत वेबसाईट आणि मोबाईल ॲप्लिकेशनवर वारंवार तांत्रिक समस्या निर्माण होत होत्या. अनेक लाभार्थींनी तक्रार केली की त्यांना ओटीपी प्राप्त होत नाही, वेबसाईट मंद गतीने काम करते किंवा प्रक्रियामध्येच थांबून जाते. डिजिटल साक्षरतेचा अभाव. ग्रामीण भागातील अनेक महिलांना डिजिटल साक्षरतेचा अभाव असल्याने त्यांना या प्रक्रियेत अडचणी येत होत्या. सेवा केंद्रांवर मोठी गर्दी होत होती आणि तेथेही अपुरी सुविधांमुळे सर्वांना वेळेवर मदत मिळू शकत नव्हती. विशेष सवलत घटस्फोटित आणि विधवा महिलांसाठी. राज्य शासनाने विशेष परिस्थितीतील महिलांसाठी अधिक सुलभ प्रक्रिया जाहीर केली आहे, जी अत्यंत स्वागतार्ह आहे.
ज्या महिला घटस्फोटित आहेत किंवा ज्यांचे पती अथवा वडील हयात नाहीत, अशा महिलांना पूर्वी कुटुंबाच्या मुखिया किंवा पतीच्या आधार तपशिलांची आवश्यकता होती. त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन प्रशासनाने व्यावहारिक उपाय शोधला आहे. आता या विशेष श्रेणीतील महिलांनी केवळ त्यांच्या स्वतःच्या आधार कार्डाचा वापर करून ओटीपी आधारित ऑनलाईन केवायसी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. पुढील प्रक्रिया. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या महिलांनी आपल्या परिस्थितीचा पुरावा म्हणून आवश्यक कागदपत्रे तालुका पातळीवरील महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात जमा करणे बंधनकारक आहे. घटस्फोटित महिला न्यायालयीन घटस्फोटाचा आदेश किंवा संबंधित कायदेशीर दस्तऐवज सादर करावे लागतील. पती, वडील मृत मृत्यू प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. या कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतरच त्यांच्या केवायसी प्रक्रियेला अंतिम मंजुरी मिळेल. ऑनलाईन प्रक्रिया, पायरीदार मार्गदर्शन. ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे फारसे अवघड नाही, परंतु योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे. एक, वेबसाईट ॲप्लिकेशनवर जा. लाभार्थींनी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा मोबाईल ॲप्लिकेशनवर जाणे आवश्यक आहे. दोन, लॉग इन करा. आपला लाभार्थी क्रमांक किंवा आधार नंबर वापरून लॉग इन करावे लागेल. तीन, ई केवायसी विभागात जा. ई केवायसी विभागात जाऊन आवश्यक माहिती भरावी लागेल. वैयक्तिक माहिती, कुटुंबाची माहिती, बँक तपशील. चार, ओटीपीद्वारे पूर्ण करा. सर्व माहिती भरल्यानंतर नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक ओटीपी पाठवला जातो. हा ओटीपी टाकून प्रक्रिया पूर्ण करता येते. मदत केंद्रे. ज्यांना या प्रक्रियेत अडचण येत असेल त्यांच्यासाठी प्रत्येक गावात आणि शहरात सेवा केंद्रे उपलब्ध आहेत. कर्मचारी मदत, ग्रामसेवक, आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका यांनाही या प्रक्रियेत मदत करण्यासाठी मार्गदर्शन देण्यात आले आहे. हेल्पलाईन. जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये विशेष हेल्पलाईन सुरू करण्यात आल्या आहेत, जिथे लाभार्थी त्यांच्या समस्यांचा तत्काळ निपटारा करू शकतात. योजनेचे दूरगामी परिणाम. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिला सक्षमीकरणाला नवीन गती मिळाली आहे. आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्याने महिलांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे. अनेक महिला या रकमेचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी, कुटुंबाच्या आरोग्यासाठी आणि लहान बचत करण्यासाठी करत आहेत. काही महिलांनी लघु उद्योग सुरू करून आपल्या उत्पन्नात वाढ केली आहे. यामुळे केवळ वैयक्तिक स्तरावरच नाही तर सामाजिक स्तरावरही सकारात्मक बदल दिसून येत आहेत. राज्य शासनाने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दिलेली मुदतवाढ ही एक दूरदर्शी निर्णय आहे. नैसर्गिक आपत्ती, तांत्रिक अडचणी आणि लाभार्थींच्या व्यावहारिक समस्या लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. विशेषतः घटस्फोटित आणि विधवा महिलांसाठी सुलभ प्रक्रिया जाहीर करणे ही संवेदनशीलतेची गोष्ट आहे. आता सर्व पात्र महिलांनी या संधीचा सदुपयोग करून त्यांची केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी. जवळच्या सेवा केंद्रांवर जाऊन किंवा ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करून महिलांनी योजनेचा निर्बाध लाभ घ्यावा. या योजनेद्वारे महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेला सक्षम आणि आत्मनिर्भर बनवण्याचे राज्य सरकारचे स्वप्न साकार होईल.